मोरया. आज आपण पाहणार आहोत डोंबिवलीच्या जवळचं श्री क्षेत्र भोपर येथे वसलेलं एक सुंदर देवस्थान, श्री सिद्धिविनायक मयुरेश्वर मंदिर संस्थान. गणेश योगिनी परमपूज्य सद्गुरू सौ संध्याताई अमृते यांचे अथक परिश्रम, अखंड साधना, अनुष्ठान तसेच अंगभूत चिकाटी, लोकसंग्रह आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मोरयाचा आशीर्वाद, या सर्वांचा उत्कृष्ट मिलाप म्हणजे सध्या दिमाखात उभं असलेलं श्री सिद्धिविनायक मयुरेश्वर मंदिर. अध्यात्म आणि डोळस भक्ती यांचा सुंदर अनुभव या मंदिरात आपल्याला अनुभवता येतो. आज आपण या मंदिराचा इतिहास, भक्तांच्या मनामनात घर करून बसलेली श्रद्धा यांचा एक सुंदर आध्यात्मिक प्रवास पाहणार आहोत. या मंदिराचा शिलान्यास 2001 साली हिंदू हृदय सम्राट माननीय श्रीयुत बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते संपन्न झाला. गणेश योगिनी परमपूज्य सद्गुरू सौ संध्याताई अमृते यांच्या मार्गदर्शनाने आणि लहान थोर गणेश भक्तांच्या पाठिंब्याच्या जोरावर या मंदिराची उभारणी झाली. हे मंदिर आज डोंबिवली आणि आजूबाजूच्या शहरातील अनेक गणेश भक्तांचे श्रद्धास्थान झाले आहे. या मंदिरातील बाप्पाची मूर्ती ही मोरगावच्या मयुरेश्वराची प्रतिकृती आहे.
हृदयात वसते ओढ निरंतर, क्षणात सरते अवघे अंतर.
हृदयात वसते ओढ निरंतर, क्षणात सरते अवघे अंतर.
गणाधिपती तू येता दारी, गणाधिपती तू येता दारी, अवतरते माझ्या विश्वाचे अंबर.
वंदितो तुझ मी नमो गणराया, चरणी तुझिया माझी काया. वंदितो तुझ मी नमो गणराया, चरणी तुझिया माझी काया. नमो गणराया, नमो गणराया, नमो गणराया.
मंदिराचं प्रवेशद्वार अत्यंत भव्य आणि प्रशस्त आहे. या मंदिरात सिद्धिबुद्धीसहित श्री मयुरेश्वर बाप्पा तसेच गणेश दत्त आणि गणेश गायत्री ह्या मूर्ती तर आहेतच, पण त्याचबरोबर नग्न भैरव, नवग्रह, अन्नपूर्णा माता आणि नाग नागिण या देवतांची वैशिष्ट्यपूर्ण मंदिरं आहेत.
या अन्य देवतांच्या मूर्तींना इथले सर्व भक्तगण परिवार देवता अशा नावाने संबोधतात. या मंदिरात दर्शनाचा विशिष्ट असा क्रम आहे. मुख्य महाद्वारातून आत प्रवेश करताच सर्वप्रथम दर्शन होतं ते नग्न भैरवाचं. त्यानंतर आपण दर्शन घेतो नवग्रहांचं. मंदिरातील नवग्रह मंडपात प्रत्येक ग्रहांची मूर्ती विशिष्ट दिशेप्रमाणे मांडलेली आहे. मग पुढे अन्नपूर्णा देवीचं मंदिर. अन्नपूर्णा देवी ही अन्न आणि संपत्तीची देवी मानली जाते. आणि शेवटी दर्शन होतं नागनागिणीचं. इथून पुढे गेल्यावर आपल्याला दर्शन होतं ते देवस्वरूप मंदार आणि शमी वृक्षांचं. मंदिर परिसरात एक छोटं कारंज असून विविध प्रकारच्या फुलझाडांनी हा परिसर सजलेला आहे. हे मंदिर केवळ एक वास्तू नाही तर श्रद्धेचं केंद्रस्थान आहे. मंदिर प्रदक्षिणा करून मग आपण मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करतो. मुख्य गाभाऱ्यात सिद्धिबुद्धीसहित श्री मयुरेश्वर बाप्पाची मूर्ती स्थानापन्न झालेली आहे. त्याच्या दोन्ही बाजूंना गणेशाची दोन विशेष रूपे आपलं लक्ष वेधून घेतात. ती म्हणजे श्री गणेश गायत्री आणि श्री गणेश दत्त.
समोरच कासव, मूषक आणि नंदी यांच्या सुंदर मूर्ती आपलं लक्ष वेधून घेतात. या मंदिराच्या वास्तुशास्त्रात पारंपरिक मराठी शैली तसेच आधुनिक बांधकाम यांचा अतिशय सुंदर संगम दृष्टीस पडतो. गाभाऱ्यातील पावित्र्य तसेच सभामंडपातील शांतता आणि दिव्य वातावरण यामुळे आपोआप आपलं मन शांत होत जातं. संध्याकाळी होणाऱ्या आरतीच्या वेळी मंदिरात एक वेगळीच ऊर्जा जाणवते. घंटानाद, मंत्रोच्चार आणि भक्तांची श्रद्धा यांचा सुरेख संगम येथे रोज सायंकाळी आरतीच्या वेळेस अनुभवास येतो. गणेश देवता 16 विद्या आणि 64 कला यांची अधिपती आहे. असं म्हणतात की संगीत आणि अध्यात्म यांचा अतिशय जवळचा संबंध आहे. या मंदिराचा आराखडा गुरुमाऊलींना जगजीत सिंग यांचं पुरिया धनश्री रागातील मोरया मोरया हे गाणं ऐकत असताना डोळ्यासमोर उभा राहिला. या मंदिरात प्रामुख्याने माघी गणेश जयंती, धुलिवंदन, 4 मे, गुरुपौर्णिमा, भाद्रपद गणेश जयंती आणि दत्त जयंती हे उत्सव साजरे केले जातात. 4 मे हा गणेश योगिनी परमपूज्य सद्गुरू सौ संध्याताई अमृते यांचा जन्मदिवस असतो. यावेळी मंदिर भक्तांनी गजबजलेलं असतं. गुरुमाऊलींच्या वास्तव्यानं हे मंदिर आणि बाजूचा आश्रम पावन झालेला आहे. गणपती बाप्पाच्या बरोबरीनेच सद्गुरूंचं प्रत्यक्ष दर्शन घेण्याचा योग आणि संधी सर्व भक्तांना महिन्यातल्या 2 चतुर्थींना म्हणजेच संकष्टी चतुर्थी आणि विनायकी चतुर्थींना उपलब्ध असते. यापैकी माघी गणेश चतुर्थी आणि पंचमी तसेच भाद्रपद चतुर्थी आणि पंचमी हे 4 दिवस सर्व भक्तांना गाभाऱ्यात जाऊन स्वतःच्या हाताने बाप्पाच्या चरणावर जलाभिषेक करता येतो. बाप्पाच्या स्पर्श दर्शनाची अलौकिक संधीच या निमित्ताने सर्वांना मिळते. देव देव करू नका, देवासारखं होण्याचा प्रयत्न करा किंवा दिलेली सेवा आणि उपासना करा आणि स्वतःच स्वतःचे गुरु बना.
अशी शिकवण देणाऱ्या गणेश योगिनी परमपूज्य सद्गुरू सौ संध्याताई अमृते आपलं रोजचं जीवन आनंदानं कसं जगावं हे नुसतं सांगत नाही, तर आपल्या आचरणातून तो आदर्श वस्तुपाठ त्या घालून देतात. इथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताचा एक अनुभव असतो. कोणी आपल्या मनोकामना पूर्ण झाल्याचं सांगतं, तर कोणी संकटातून मुक्त झाल्याचं.
मी गौरांग जोशी आणि मी इथं डोंबिवलीतलाच रहिवासी आहे. पण आज इथे सिद्धिविनायक मयुरेश्वर मंदिरामध्ये आल्यानंतर कळलं की आपल्याकडे हे जे मंदिर आहे हे फार कमी लोकांना माहिती आहे, पण इथे एवढा चांगला निसर्ग आहे, एवढी शांतता, बाप्पाचे एवढे विविध मंदिर आहेत आणि बाप्पाची इतकी मयुरेश्वर बाप्पाची इतकी सुंदर मूर्ती आहे, म्हणजे इथे वेगळंच वातावरण आहे. म्हणजे अख्ख्या डोंबिवलीमध्ये कुठे सापडणार नाही असं.
श्री सिद्धिविनायक मयुरेश्वर मंदिर संस्थान केवळ धार्मिक कार्यापुरतं मर्यादित नाही. इथं सामाजिक बांधिलकी तेवढीच महत्त्वाची आहे. दरवर्षी अन्नदान, गरजू भक्तांना वैद्यकीय मदत, तसेच विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक मदतीचे उपक्रमही इथं राबवले जातात. हीच खरी सेवा, श्रींची सेवा आणि समाजाची सेवा. श्री सिद्धिविनायक मयुरेश्वर मंदिर हे डोंबिवलीकरांच्या श्रद्धेचं, संस्कृतीचं आणि सेवाभावनेचं प्रतीक आहे. या मंदिरात असलेलं अजून एक विशेष आकर्षण म्हणजे गणेश योगिनी परमपूज्य सद्गुरू सौ संध्याताई अमृते यांच्या संकल्पनेतून साकारलेली श्री गणेश आर्ट गॅलरी. 64 कला आणि 14 विद्या अवगत असणाऱ्या गणेशाचं कलादालन. या गणेश आर्ट गॅलरीमध्ये साधारण 2,500 ते 3,000 गणेश मूर्ती आहेत. जळी स्थळी काष्ठी पाषाणी गणेशाचे अस्तित्व आपल्याला इथं बघायला मिळतं.
आमचे सेंटर ऑफ अट्रॅक्शन आमची ही आर्ट गॅलरी आहे. 2 इंचापासून 6 फुटापर्यंतच्या 3000पेक्षा जास्त गणेशाच्या मूर्ती आहे, पेंटिंग आहे, फ्रेम आहे. त्या 2 बाप्पा स्वयंभू आहे, 2 बाप्पा 800 वर्ष जुने, 100पेक्षा जास्त मूर्ती 110 वर्ष जुनी आहे. पितळीचे, काचेचे, कडधान्यातले, मेणातले, रत्न, उपरत्न याच्यातनं घडवलेला गणेशाचं वेगळं कलेक्शन आहे. असं या मंदिराची विशेषता आहे की आमच्या सद्गुरूंचे हे स्वप्न होतं, त्यांच्याकडे खूप गणेशाचा संग्रह होता. मग त्यांनी त्या लोकांच्या दर्शनासाठी खूप सुंदर हे अशी आर्ट गॅलरी बनवली आहे. तर प्रत्येकाने एकदा येऊन बघावी अशी आहे. मोरया.
आज आपण या पवित्र मंदिराची यात्रा केली, पण इथला अनुभव प्रत्यक्ष आल्यावरच पूर्ण होतो. तुम्हीही एकदा या मंदिराला नक्की भेट द्या. श्रींच्या चरणी मन अर्पण करा आणि अनुभवा शांततेचा, शक्तीचा आणि श्रद्धेचा अद्वितीय संगम. मोरया.